हरिणाला पाणी प्यायचं असतं, तहान लागलेली असते, पण गैरसमज होतो की जे समोर दिसतंय ते पाणी आहे. आता उन्हाळा दिवस आहे, ज्येष्ठ वैशाख महिना, भर उन्हाळा, आणि अशी सपाट भूभाग जर असेल तर दूर असा पाणी वाहिल्याचा भास होतो, त्याला मृगजळ म्हणतात. महाराजांनी सांगितलं ते खऱ्यासारखं दिसतं.
मृगजळ दिसे साच पणायसे, मृगजळ दिसे साच पणायसे,
खोटियाचे पिसे उर
आ खोटियाचे पिसे उर फोडी.
मृगजळ दिसतंय आणि कसं दिसतंय तर खऱ्यासारखं, साचपणा ऐसे. पण खोटं असूनही जे खऱ्यासारखं जाणवतं त्याचं जर वेड आपल्याला लागलं, वस्तू खोटी आहे पण ती खऱ्यासारखी जाणवते. व्यक्तीच्याही बाबतीत असं होतं, कधी कधी मनुष्य चुकीचा असतो पण आपल्याला चांगला जाणवतो, फार तोटा होतो, फार घात होतो जीवनाचा. आणि मला वाटतं आज नव्या पिढीनं सगळा अभ्यास चालवलेला आहे. गणिताचा अभ्यास आहे, विज्ञानाचा आहे, इतिहासाचा आहे, भूगोलाचा आहे, आकाशाचा आहे, समुद्राचा आहे, पृथ्वी पाताळ सगळा अभ्यास आहे. फक्त नवी पिढी, मला एक खंत आहे, माणसं ओळखायला कमी पडते नवी पिढी. जे जुन्या माणसामध्ये हा गुण होता, माणसं ओळखायला कमी पडत नाही. आज भले भले तरुण पिढीतील तरुण मुलं आणि मुली आपल्या आयुष्याचं मातेरं करून घेतात, माणसं ओळखता आली नाही म्हणून. विठाला.